नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अख्ख्या मसुराची आमटी आणि शेंगदाण्याचा ठेचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कप अख्खा मसुरा घेतलेला आहे, तो आता स्वच्छ धुवून घेते. असा धुवून घेतला ना त्याला चांगला, त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, 2 टमाटे बारीक चिरून घेतले, एक बटाटा बारीक कापून घेतलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, उभ्याच कापून घेतलेल्या आहेत. ही सर्व सामग्री कुकरमध्ये एकदमच टाकून घेते. कुकरला गॅसवर ठेवते. त्याच्यात एक छोटा, अगदी छोटा चम्मच लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कुकरला झाकण लावून, असं झाकण लावून 4 शिट्या काढून घ्यायच्या. मिरच्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलाय, मीठ घेतलंय. सगळ्यात अगोदर आहे ना शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. मैत्रिणींनो, तव्यावर भाकऱ्या केलेल्या आहेत त्यामुळे त्या तव्याकडे इग्नोर करा. शेंगदाणा असा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. असे थोडे भाजत आले ना की त्याच्यावरच हिरव्या मिरच्या अशा फोडून टाकायच्या. 2 तुकडे करून टाकत आहे, त्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या, अजिबात तेल न टाकता. मिरच्या कमी तिखट आहे म्हणून थोडे जास्त घेतलेले आहेत. 2 मिनटं असं मिरच्या गरम झाल्या ना, जास्त काही भाजायची गरज नाहीये, थोडंसंच. आता ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा ह्याच्यातच टाकून द्यायच्या आणि चांगलं असं भाजून घ्यायचं. आणि आता ह्याला मिक्सर, आता हे मी काढून घेते. जास्त मिरच्या नाही भाजलेल्या आहेत, अगदी नावापुरती फक्त गरम केलेले आहेत. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, मिरच्या ह्या फक्त नरम केलेल्या आहेत. आता ह्याच्यात हे मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मिक्सरमधून हे बघा असं जाडं भरडं वाटून घेतलंय. आता हे आहे ना ह्या तव्यावर टाकून द्यायचं आणि तवा उतरून बाजूला ठेवून द्यायचा. अजिबात एक ते तेलाचा एक थेंब सुद्धा नाही वापरलेला आहे. हा कुरकुरीत असा शेंगदाण्याचा ठेचा. आता हे असं पसरून घ्यायचं आणि ह्याला तवा उतरून किंवा गॅस बंद करून ठेवायचा आणि 2 मिनिटानंतर कुरकुरीत असा शेंगदाण्याचा ठेचा तयार आहे. बघा या ठेच्याबरोबर आहे ना भाकरी खूप सुंदर लागते, चपातीबरोबर सुद्धा किंवा वरण भात असला ना की तोंडी लावायला हा ठेचा खूप छान लागतो. मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की करून पहा. हा ठेचा आहे ना खूपच सुंदर असा होतो, कुरकुरीत असा.
मैत्रिणींनो, अख्खा मसूर आता आपण बघूया. 4 शिट्या झालेल्या आहेत कुकरमध्ये, मस्तपैकी अख्खा मसुरा शिजलेला आहे.
4 शिट्यांमध्ये अख्खा मसुरा मस्तपैकी शिजला आहे. आता त्याच्यात 1 ग्लास पाणी घालते आणि त्याला शिजायला ठेवते. थोडंसं एक कड येईपर्यंत रवीनी असं घोटणी असते ना तिने असं घोटून घेऊया. आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवंय त्या हिशोबाने आपण त्याचं प्रमाण बघायचं. आता तोपर्यंत ह्याला कड येतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या ह्याच्यावर फोडणीची तयारी करूया.
गॅस पेटलेला आहे.
तेल टाकत आहे, तेल थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. तेल गरम झालं इथं शिजतंय अख्खा मसुरा की लसूण टाकायचा. तेल नाही तापले. अद्रकचे मोठे मोठे काप केलेले, मिरची टाकायची, हिंग, जिरं आणि कलरसाठी लाल तिखट मसाला,
मुझे लगेगा. <laughs>
थोडीशी कोथिंबीर. आता ही फोडणी आपण एका हातात कुकरचं झाकण घ्यायचं आणि एका ह्याच्यात
या या फोडणी टाकायची.
हां असं, म्हणजे फोडणी आतल्या आत मस्तपैकी शिजते.
हा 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 हा. आता याला उकळी काढायची.
हे बघा,
बघा, हे बघा, आता ह्याच्यावर एक चमचा भरून किचन किंग मसाला टाकते आणि आपलं तयार झालं अख्खा मसुरा.
डिंगडांग.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.